दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती DY Patil अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती DY Patil कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती DY Patil international university Akurdi, अध्यक्ष DY Patil group, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष DY Patil group, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त DY Patil group, Prithviraj Sanjay Patil, विश्वस्त DY Patil group, Tejas Satej Patil, विश्वस्त DY Patil group.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
बिग बॉस मराठीचा नवा सीझन दणक्यात सुरू झाला असून आता सदस्यांचे वाढदिवस देखील यायला सुरुवात झाली आहे. बिग बॉस मराठीच्या घरात आज निकीचा जल्लोषात वाढदिवस साजरा होणार आहे. आजच्या भागात निकीच्या वाढदिवसानिमित्त डीपी दादांनी खास गाराणं घातलेलं पाहायला मिळणार आहे. निकीला शुभेच्छा देत डीपी दादा म्हणत आहेत, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. 75 वर्ष जग, तुझं असंच तारुण्य टिकू देत. लोकांना छळू नकोस, त्यांना त्रास देऊ नकोस. लोकांच्या नरड्यावर उभं राहून जिंक, पण कोणाला काही मानसिक त्रास देऊ नकोस. तुला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक साधा सुद्धा एक पलीकडच्या ग्रुपमधला गरीब माणूस. आजच्या भागात निकी डीपी दादांना सांगते, मला वीट आलाय. माझा सर्वोत्कृष्ट वाढदिवस साजरा केल्याबद्दल मी बिग बॉसला धन्यवाद म्हणते. माझे डोळे उघडलेत. टॉपला जायचं तर एकत्र जाऊयात. मी एखाद्याला निवडलं ना तर त्याच्यासाठी मी सर्वांसोबत लढू शकते, पण समोरच्याला या गोष्टी कळल्या पाहिजेत. अभिजित मला समजून घेतो. एकंदरीतच निकीला अभिजितचा प्रचंड राग आलेला आहे. याबद्दल घरातील इतर सदस्यांकडे ती व्यक्त होताना दिसून येते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.